अरे थांब माकडा, थांब!
हाय, मी नक्क्या, माकडांचा व्लॉगर, आणि आज मी आलोय पुण्याच्या शनिवार वाड्यात मजा करायला. पुण्याची आन बान आणि शान म्हणजे आपला शनिवार वाडा. आणि वाडा बघून आठवलं, बाई वाड्यावर या. <laughs> शनिवार वाड्याजवळ अजून काहीतरी आहे जे पुण्यातलं सगळ्यात फेमस आहे. काय आहे ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. <laughs>
ओहो, शनिवार वाड्याचं सौंदर्य तर भारीच आहे, पण आज इकडचं निसर्ग सौंदर्य जरा जास्तच भारी वाटतंय.
काय रे माकडा, इथे काय करत बसलायस?
मी नाक्यात व्हेरीफाईड ब्लॉगर, माकडांचा ब्लॉगर आहे मी.
अरे थांब माकडा, थांब!
अशाच धमाल व्हिडिओसाठी नक्क्याला इन्स्टावर फॉलो करा आणि युट्यूबवर नक्कीच सबस्क्राईब करा बरं का, कारण संगमनेरचं माकड अजून थांबलं नाहीये.